आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन व रोटरी क्लब ऑफ बॉम्बे सिकोस्ट यांचा स्तुत्य उपक्रम. आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन व रोटरी क्लब ऑफ बॉम्बे सिकोस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने कर्जत पोसरी येथील आयोजित भव्य महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडले. त्याप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिकांसह या शिबिराला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला पाहायला मिळाला. त्या दरम्यान या कार्यक्रमासाठी नितीन शहा, श्रीमती नाना ठक्कर, किशोर मसूरकर, हरीश शहानी, रोटरी क्लब ऑफ बॉम्बे सिकोस्टचे आदी पदाधिकारी उपस्थित होते. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत या शिबिरामध्ये मोफत विविध तपासणी व तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन लाभले. त्यामध्ये डोळे, दंतचिकित्सा, हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह, हाडांचे आजार व सर्जरी सल्ला, महिलांसाठी विशेष आरोग्य तपासणी करण्यात आली. तर संपूर्ण आरोग्य तपासणी व औषधोपचार मोफत करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे चष्मे, औषधे व सॅनिटरी पॅड्स या प्रकारच्या सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या. रोटरी क्लब ऑफ बॉम्बे सिकोस्ट यांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल रोटरी क्लब ऑफ बॉम्बे सिकोस्टच्या संपूर्ण टीमने आयोजकांचे विशेष आभार मानले. पोसरी शिवतीर्थ येथील आयोजित या महाआरोग्य शिबिरासाठी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, जिल्हा प्रमुख संतोष भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकवाड, जिल्हा सल्लागार गजू वाघमारे, जिल्हा संघटक संभाजी जगताप, विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, संघटक शिवराम बदे यांसह कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.